नमस्कार मित्रांनो, आज आहे बाप्पाचा तिसरा दिवस. आज बाप्पासाठी काहीतरी स्पेशल बनते. पहिल्यांदा आपण बाप्पाचं दर्शन घेऊया, मग पुढील व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्हाला यूट्यूबला आपलं बाप्पाचं दर्शन घडवतोय, कारण की माझ्याकडे वेळ नसल्यामुळे. तर आम्ही बाप्पाचं डेकोरेशन तुम्ही पाहू शकता की एकदम म्हणजे झाडबीड असं. नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक आणि हा आहे बबलू. तर आम्ही आज बाप्पाचा तिसरा दिवस साजरा करतोय की बाप्पाचा आज काहीतरी खास असा नैवेद्य तयार केलेला आहे. तर तुम्हाला पहिल्या दोन व्हिडिओमध्ये बाप्पाचं दर्शन काय भेटलं नाही, तर आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया आणि बाप्पाचं ते काही डेकोरेशन बनवलं आहे म्हणजे सजावट, ते आपण त्याची पूर्ण माहिती हा बबलू देईल तुम्हाला. तर आपण बघूया ती काय डेकोरेशन बनवलं ते पाहूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज बाप्पाचा तिसरा दिवस आहे. हे काय आम्ही समोर तुम्हाला दिसतंय ते डेकोरेशन बनवलंय. डेकोरेशन म्हणजे सजावट जी बनवली आहे ती अशी बनवली आहे की बाप्पा आपला काय बोलतात ते झाडाखाली बसलेला आहे. तो झाडाखाली दाखवण्याचा एकच उद्देश आहे की झाडे वाचवा आणि झाडे जगवा. त्याच्यामुळे आपल्याला पर्यावरणामध्ये एक वेगळ्या उद्देशाने आम्ही ती सजावट केलेली आहे. त्याची संपूर्ण माहिती आता आपल्याला बबलू देईल. तो आता पुढील व्हिडिओसाठी आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपेश आणि आज म्हणजे आज गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि तर तुम्हाला माहिती सांगणार आहे मी, म्हणजे सजावट आम्ही कुठल्या उद्देशाने काय सांगण्याचा प्रयत्न करते हे आमची सजावट, त्या उद्देशाने आम्ही ही सजावट केलेली आहे. तर पहिल्या सुरुवातीला आपले बाप्पा दिसते, तर पहिला आपण नमस्कार करूया, बाप्पाचं दर्शनच पहिले. आणि त्यानंतरला मग मागे दिसते तुम्हाला आम्ही कागदापासून न्यूजपेपर म्हणजे वर्तमानपत्रापासून आपण हे झाड उभं केलेलं आहे. आणि झाड उभं करण्यासाठी पहिली तार लावून तिला कागद हे करून गोल गोल करून सगळं हे केलेलं आहे. आणि त्यानंतर टिश्यू पेपरची लेअर चढवून चॉकलेटी म्हणजे हे करून सर्व झाड केलेलं आहे. आणि नंतरला मग सुकल्याच्या नंतर ही ही अशी प्लास्टिकची आम्ही पानं आणलेली ती लावली. आणि झाड का बनवलं तर ते सांगतो आता मी. झाड आपल्याला ऑक्सिजन, आपली पूर्ण सुरक्षा करतो आणि झाडामुळेच आपण आज जगत आहोत. त्यामुळे झाडाचं पहिलं हे आणि गणपती बाप्पांनीच आपल्याला पहिलं म्हणजे बनवलेलं आहे. मग झाड आपल्याला ऑक्सिजन देतं. त्या म्हणजे 140,000, 140 करोड. हा मित्रांनो, आपली भारताची संख्या 140 करोड आहे. मग त्या हिशोबाने जर आपण एका माणसाने जर एक झाड लावलं तो विचार करू नाही शकत. 140 करोड आपली झाडं लागतील. मग महिन्याला आपण जर 2-3 झाडं तरी लावली तर कॅल्क्युलेटर ते बसणार नाही, एवढी झाडं आपण लावू शकतो आणि त्यांना जगवू शकतो. आपण ही झाडांमुळेच आपण जगत आहोत, तर आपल्याला कळलं पाहिजे झाडांमुळे आपल्याला काय मिळतं. आजकाल या देशामध्ये झाडं लागत नाही, जी झाडं लागलेली होती ती पण तोडतायत माणसं, पण त्यांना कळतच नाही की ते स्वतःचाच जीव मारण्याच्या वर उठलेले आहेत. कारण की झाडच आपल्याला जगवतात आणि आपणच झाडांना जगवलं नाही तर ते तरी आपल्याला कशाला जगवतील. म्हणून आपण झाडांना जगवलं पाहिजे, ह्याच उद्देशाने हे झाड उभं केलेलं आहे. आणि गणपती बाप्पा ह्याच्या खाली झाडाच्या सावलीत एकदम सुरक्षित आणि शांतपणे निवांत बसलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे आपले गणपती बाप्पा आणि हे आपलं झाड. झाडांमध्ये बघा तुम्ही, आम्ही लाइटिंग आणलेली आहे, म्हणजे फुलपाखरू. फुलपाखरू पण आता झाडांमुळे फुलपाखरू असतात, कारण की ते फुलपाखरू झाडांमधले मध वगैरे असतात ना फुलांमधले, ते हे करणं त्यांचं अन्न असतं ते. मग त्यांचं आपण अन्न जर हे केलं तर ते जगणारच नाही, प्राणी पक्षी राहणारच नाही जगात. त्यामुळे झाडं आपण लावली पाहिजे. आणि आपण आता प्राण्यांना जेलामध्ये ठेवतो, कारण की त्यांना आता आपण झाडं हे करून टाकतो, आपण फक्त त्यांना बघण्यासाठी हे करतो, पण त्यांचा जीव धोक्यात आहे. म्हणून आपल्याला त्यांचा जीव धोक्यात न टाकण्यासाठी आपण झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. जर आपण त्यांना नाही जगवलं तर ते तरी आपल्याला कसे जगवतील. या उद्देशाने हे झाड उभं केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि असे 4 फांद्या बनवायला खूप वेळ गेलेला मला, म्हणजे मला आणि माझ्या काकाला एवढे भरपूर कष्ट लागलेले झाडाला बनवायला. पूर्ण एका दिवसात, म्हणजे 2 दिवसात बनवणार होतं. याचा कलर सुकायलाच बघा टाइम गेलेला. नंतरला मग माझ्या काकांनी चमकी टाकून जरा अजून उठाव दिसण्यासाठी ते झाड बनवलेले आहे.
हा जे चित्र दिसत आहेत ते आमच्या बबलूने काढलेले आहेत. एकदम असे त्या ज्या आपल्या सणवार म्हणजे वर्षाचे जेवढे सणवार येतात त्यांची माहिती आणि जे चित्र काढलेले आहेत ते दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला आपण ते चित्र लावलेले आहेत, इकडे पण इकडे पण आहे. तर असं ते चित्र काढलेले आहेत. धन्यवाद बबलू की आपल्याला ज्या झाडांबद्दल त्यांनी जी काय माहिती दिली तेच आपण आपल्या आमच्यामार्फत ती लोकांपर्यंत पोचावी हाच एक आमचा उद्देश आहे. जेणेकरून एक झाड, जे आपण बोलतो की एक झाड म्हणजे एक आयुष्य, एक झाड म्हणजे 10 आयुष्य असं असतं ते. कारण त्याला एका झाडामुळे आपल्याला कितीतरी पटीने की त्याला आपल्याला ज्या सोयीसुविधा आहेत त्या भेटतात. म्हणजे जसं की ऑक्सिजन, लाकडं, फळं, फुलं सगळं भेटतं. असं काही नाही की कुठलीही गोष्ट भेटत नाही. तर सांगण्याचा उद्देश हा एकच आहे की 140 करोड जी जनता आहे, भारताची लोकसंख्या 140 करोड आहे. प्रत्येकाने जर एकच झाड लावलं तरी 140 करोड झाडं एका दिवसाला लागू शकतात. तर 140 करोड जनतेने अगर महिन्याला 10 जरी झाड लावले तरी ते कॅल्क्युलेटरमध्ये बसण्या इतपत ते होणार नाही. कारण बाप्पाची कृपादृष्टी एवढी आहे की आज आम्ही त्यांच्यामुळे आहेत आणि त्यांच्यामुळे आपण नाही आहेत. मग त्यांच्यावर एवढी कृपादृष्टी करायची की जेणेकरून सगळ्यांचं सुख समाधान हे आपल्या मार्फत बाप्पाच्या चरणी चांगलं नतमस्तक होऊन आपण हे करायचं आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपण पुढील व्हिडिओ आता संपूर्ण शूट घरचा करायचा आहे, कोण कोण काय करतंय बघूया. तर मित्रांनो, तुम्ही तर पाहिलात की आज बाप्पाचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आमच्या बबलूने ही चांगली अशी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. रांगोळीसाठी त्याने खूपच मेहनत घेतलेली आहे. मेहनतीचे फळ हे नेहमी चांगलंच असतं. तर प्रत्येक गोष्टीत तो उत्तम आहेच असं नाही आहे, प्रत्येक गोष्टीत त्याचं उत्तम असं कार्य आहेच. आता घराचा संपूर्ण व्हिडिओ बघूया की कोण काय करतोय. हा आमचा छोट्या, त्याच्यासाठी प्रार्थना करा की तो लवकरात लवकर चांगला होईल. त्याला आता राग येतोय, व्हिडिओ बनवतोय तो, कारण तो सारखा आजारी असतो. देवाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की तो लवकरात लवकर चांगला होईल. तर बघूया आपण. हा आपला हॉल आहे, हॉलमध्ये कोणीच दिसत नाही. आणि हे आमची आई काय करते, नमस्कार करा. हसता कशा मित्रांनो, ही आमची आई नमस्कार करते. तर त्यांचा पण ह्या बाप्पाच्या चरणी चांगलं आयुष्य होण्यासाठी आपण प्रार्थना करूया. आणि आता भेटूया पुढील सदस्यांबरोबर. ह्या आमच्या वहिनी साहेब. तर आज बाप्पासाठी विशेष असं नैवेद्य तयार करण्यात आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. काय यांना बोलतात, नेवऱ्या.
करंजा, करंजा.
नेवऱ्या म्हणजेच उर्फ करंजा, मराठीमध्ये आपल्या नेवऱ्या बोलतात.
आम्ही कोकणामध्ये
तर आम्ही कोकणातल्या आहोत. नमस्कार करा वहिनी साहेब. वहिनी साहेब लाजतायत व्हिडिओसाठी, पहिल्यांदा शूटिंग चालू आहे. तर त्यांचा पण ह्याच्यात महत्त्वाचा रोल आहे की त्यांच्यामुळे आज हे शक्य आहे. जे बनतंय, काही बनतंय, घरगुती सुगरण बोलतात ते हे आहेत, बाकी असं काय नाही. तर हे आमचं एक छोटंसं घर आपण बघू शकता, एक किचन हे ते.
हे किचन आहे, किचन एरिया. हे मागची बाजू.
आणि हे आमचे बंधुराज बाप्पासाठी नैवेद्याचं दाखवत आहेत.
कुठे गेले?
बाप्पासाठी नैवेद्य आहे आज, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे कोण आहे?
हे किचन आहे. आमची मोठी आई आहे, म्हणजे माझ्या काकाची मोठी आई, तिचं हे किचन एरिया.
कुठं गेले?
आणि
अरे बघितलं.
हे बघा.
इकडं आता तवश्या लावलेले आहेत, ते काढायला बघतात.
तवशा म्हणजे आता बोलायला गेलं तर काकडीच, पण खूप मोठी असते ती, खूप मोठी.
काकडी उर्फ काकडी, मराठीत आपल्या तवसा बोलतात. तर इकडे बघा मस्त असं लावलेलं आहे, एक पण भेटलं नाही आहे. ते काठी घेऊन फिरतायत.
अरे ते नका नकावड्या हत किरले नकावडे ते.
माझी मोठी आजी आली.
नकावड्या आहेत, नकावडे नकावडे म्हणजे छोट्या छोट्या.
हे बघा,
हे बघा तुम्ही बघू शकता,
हे बघा, दाखव दाखव, ते बघ ते बघ,
बघू शकता. मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो कारण तिकडे खूपच चिखल आहे, तर मला काही जाता येत नाही. तुम्ही बघू शकला की आमचे
मोठी आजी, माझी मोठी आजी, तुझी मोठी आजी.
याची मोठी आजी. तर घराचा आता व्हिडिओ तर झालेला आहे.
पण तरी पण तुम्हाला बाहेरचा एरिया परत एकदा दाखवतो.
आणि हा आज स्पेशल असं बाप्पाचा नैवेद्य तुम्ही बघू शकता. पुऱ्या नैवेद्यासाठी चांगला दिलाय, बाप्पाला दिलेला आहे. असं आहे ते, बघूया. इथंच थांबवूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे झाडांची माहिती दिलेली आहे ते प्रत्येकाने अनुकरण करावं असं मला तरी वाटतंय, कारण देव हा काय स्वतःसाठी काही घेत नाही, ते लोकांसाठीच देतो. आणि आपण जे करू तेच आपल्या कामी येणार आहे. एक झाड लावलं 140 करोड जनतेने तर आपल्यालाच फायदा आहे, असं काय नाही आहे. तर बाप्पाचरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुखी समृद्धी ठेव. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला अजून कुठली तरी दुसरी माहिती दाखवणार आहे.
उद्याच्या पार्टीमध्ये
आणि रात्री तुम्हाला आरती, पारंपरिक आरती आमची कशी होते त्याचा व्हिडिओ नक्की दाखवणार.
ओके, चला मग धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.